धारासना सत्याग्रह. गुजरात राज्यातील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. मिठाचा कायदा मोडण्यासाठी निघालेल्या सत्याग्रहींवर पोलिसांनी लाठीमार केला. एवढा लाठीमार होऊनही सत्याग्रहींनी गांधीजींचे अहिंसेचे तत्व सोडले नाही. हल्ल्यात जखमी झालेल्यांना औषधोपचारासाठी घेऊन गेल्यावर त्या ठिकाणी सत्याग्रहींची दुसरी तुकडी सत्याग्रह करण्यासाठी पुढे येत असे. असे अखंडपणे सुरू होते. या सत्याग्रहापासून जगाने गांधी व त्यांचे विचार मान्य करण्यास सुरुवात केली. महाराष्ट्रात वडाळा, मालवण, शिरोडा या ठिकाणी मिठाचे सत्याग्रह झाले. जेथे मिठागरे नव्हती अशा ठिकाणी लोकांनी इंग्रज सरकारचे जंगलविषयक कायदे मोडायला सुरुवात केली. महाराष्ट्रात बिळाशी, अकोला, संगमनेर, कळवण, चिरनेर, लोहार, सोलापूर इत्यादी ठिकाणी जंगल सत्याग्रह झाले. बिळाशी येथील जंगल सत्याग्रह प्रचंड गाजला. त्याशिवाय यवतमाळमधील पुसद येथील सत्याग्रहही प्रसिद्ध आहे. आदिवासी लोकांनी या जंगल सत्याग्रहात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. बाबू गेनूचे बलिदान. गांधीजींनी केलेल्या आवाहनाप्रमाणे देशात ठिकठिकाणी आंदोलने, मोर्चे, बहिष्कार चालू होते. अशाच प्रकारचे परदेशी मालावर बहिष्कार टाकणारे आंदोलन महाराष्ट्रातील मुंबईत सुरू होते. परदेशी मालाची वाहतूक करणारी वाहने या आंदोलन करणाऱ्यांकडून अडवली जात होती. मुंबईतील कापडगिरणीमध्ये काम करणारे बाबू गेनू सईद या आंदोलनात सामील होते. पोलीस बंदोबस्तात परदेशी माल घेऊन ट्रक पुढे जाऊ नये म्हणून बाबू गेनू ट्रक अडवण्यासाठी रस्त्यावर आडवे पडले. पोलिसांनी त्यांना बाजूला होण्यास सांगितले. तसेच रस्त्यातून बाजूला न झाल्यास ट्रक अंगावर घालण्याची धमकीही दिली. परंतु बाबू गेनू जागचे हलले नाहीत. ट्रक अंगावरून गेल्यामुळे बाबू गेनू मृत्युमुखी पडले. बाबू गेनूंना हौतात्म्य प्राप्त झाले. बाबू गेनूंच्या या बलिदानातून अनेकांना प्रेरणा मिळाली. त्यांचे बलिदान राष्ट्रीय चळवळीला प्रेरणादायी ठरले. माहित आहे का तुम्हाला कायदेभंग चळवळीची वैशिष्ट्ये? मुलांनो, सविनय कायदेभंगाची चळवळ संपूर्ण देशात गाजली. ही चळवळ खूप वैशिष्ट्यपूर्ण होती. ती वैशिष्ट्ये अशी. आतापर्यंत झालेल्या चळवळी या फक्त शहरी विभागांपुरत्या मर्यादित होत्या. म्हणजे शहरातील लोकच मोठ्या संख्येने या चळवळींमध्ये सहभागी होत होते. परंतु सविनय कायदेभंग या चळवळीत खेड्यापाड्यातील जनतेनेही आपला सहभाग नोंदवला. थोडक्यात ही चळवळ देशव्यापी होती.
या चळवळीचे वैशिष्ट्य म्हणजे या चळवळीत स्त्रिया मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. कस्तुरबा गांधी, कमलादेवी चट्टोपाध्याय, अवंतिकाबाई गोखले, लीलावती मुन्शी, हंसाबेन मेहता यासारख्या स्त्रियांनी तर सत्याग्रहींचे नेतृत्व केले. या चळवळीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ही चळवळ पूर्णपणे अहिंसक पद्धतीने पार पडली. इंग्रज शासनाने ही चळवळ दडपून टाकण्यासाठी जोरदार दडपशाही केली असतानाही जनतेने कोणत्याही प्रकारच्या शस्त्रांचा वापर न करता प्रतिकार केला. यामुळे भारतीय जनता निर्भय बनली. त्यांच्या मनातील इंग्रजांबद्दलची भीती दूर झाली.